सध्या मराठी कलाकारांच्या टोपण नावाची खूप चर्चा रंगली आहे. माननीय राज ठाकरे यांनी कलाकारांच्या टोपण नावाचा मुद्दा अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनात मांडल्यानंतर सगळीकडे याची चर्चा सुरू असलेली पाहायला मिळत आहे. अंड्या, ढोम्या, मुन्ना, बंड्या, नमा, पुष्की ही कोणत्या कलाकारांची नावं आहेत व ही त्यांची टोपण नावं कशी पडली ते पाहूयात. अभिनेता Siddharth Jadhav याला सगळेजण आपला सिद्धू नावाने ओळखतात. तर ऐका त्याला हे नाव कसं पडलं. जत्रा सिनेमात Siddharth जाधवच्या व्यक्तिरेखेचं नाव सिद्धू होतं आणि तेव्हापासूनच आपला सिद्धू अशी त्याची ओळख झाली. अभिनेत्री Tejaswini Pandit म्हणते की माझ्या जवळच्या एका मित्रानं मला बंड्या हे नाव दिलं. सुरुवातीला ते आमच्यापुरतं मर्यादित होतं, नंतर ते मनोरंजन क्षेत्रातही म्हणू लागले. ज्येष्ठ अभिनेते जयवंत वाडकर म्हणतात की माझे गुरु सतीश पुळेकर आम्हा विद्यार्थ्यांना आडनावानं हाक मारायचे. पुढे मनोरंजन क्षेत्रात अनेकांच्या तोंडी वाड्या हे नाव अंगवळणी पडलं व आता नवोदित कलाकार देखील मला वाड्या काका असं हाक मारतात. त्याचबरोबर अभिनेता Pushkar Shotri म्हणतो की अनेकांना जवळच्या व्यक्तीला संबोधण्यासाठी नावापुढे या लावायची सवय असते. मित्रांमध्ये गप्पा मारताना सहजतेने पुष्क्या किंवा पुष्की नाव प्रचलित झालं. तर अभिनेते आनंद इंगळे यांना त्यांच्या शालेय जीवनात त्यांचे मित्र अंड्या असं म्हणायचे आणि त्याच नावाने मनोरंजन क्षेत्रात देखील अशीच त्यांना हाक मारू लागले. जाणून घेऊया अशाच काही कलाकारांची टोपण नावं. मोहन जोशी मोजो, चंद्रकांत कुलकर्णी चंकू, उपेंद्र लिमये उप्या, Prarthana Behere Tumpa, Mrunmayee Deshpande Munna, Namrata Sambherao Nama, Suyash Tilak Suttya, Pallavi Patil Papa, Gaurav More Gaurya आणि क्षितिज पटवर्धन पट्या. तुम्हाला कलाकारांच्या या टोपण नावाबद्दल काय वाटतं कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मनोरंजन विश्वातील अशाच नवीन नवीन गॉसिप्स आणि अपडेट्ससाठी सेलिब्रिटी कट्टाला सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे साईडला असलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आमचे कुठलेही अपडेट्स मिस होणार नाहीत.